नमस्कार, मी रश्मी. Shankhnaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
चंद्रपुरात भरड धान्याची विश्वविक्रमी खिचडी अखेर झाली. सुप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी कृषी महोत्सव 2024 मध्ये विश्वविक्रमी मिलेट्स खिचडी बनविण्याचा संकल्प केला होता. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने सुरू असलेल्या या उपक्रमाने विश्वविक्रमाला गवसणी घातली. महाकाय कढईत भरभक्कम साहित्यासह सकाळी 6 वाजेपासून स्वतः शेफ विष्णू मनोहर ही खिचडी करत होते. यासाठी चंद्रपूरच्या कृषी विभागाच्या आत्मा आयोजन समितीने त्यांना सहकार्य केले. याआधी विविध विश्वविक्रम करणाऱ्या विष्णू मनोहर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यंदाचे वर्ष मिलेट्स वर्ष म्हणून घोषित केल्यानंतर ही भरड धान्याची पौष्टिक खिचडी बनविण्याचे ठरवले होते. तब्बल 4 तासांच्या प्रयत्नानंतर ही खिचडी अखेर पूर्ण झाली आहे.
हा विश्वविक्रम जो आहे, जो मिलेटचा विश्वविक्रम, चौथा विश्वविक्रम चंद्रपुरात होतो आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांच्या आग्रहानुसार आणि आपले लाडके पालकमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या सगळ्या सपोर्टमुळे हा विश्वविक्रम जो 6750 किलोचा आम्ही ठरवला होता तो जवळपास त्याच्या वर गेला आहे, 7000 पर्यंत गेला आहे असे मी जाहीर करतो आणि आता वाटपाला सुरुवात झालेली आहे. सगळ्या चंद्रपूरकरांनी याचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो.
आज ही खिचडी घ्यायसाठी आम्हाला प्रत्येक शाळेला निवेदन दिलं की तुम्ही प्रत्येकजण आपापल्या गटाच्या बाया शाळेमधून इथं खिचडी घ्यायला या. तर आम्ही आलो. ही खिचडी एकदम पौष्टिक आहे. अशीच प्रत्येक शाळेने खिचडी पौष्टिक बनवावी.
आज इथे 7000 किलो खिचडी तयार करण्यात आली आहे विष्णू सरच्या द्वारे. इथे खूप पौष्टिक आणि छान स्वादिष्ट खिचडी तयार करण्यात आली आहे. मला खूप उत्सुकता इथची खिचडी ट्राय करण्यामध्ये.
आज चंद्रपूरकरांसाठी खरं तर हा ऐतिहासिक क्षण आहे. आज जे आपले विश्वप्रसिद्ध फेम विष्णू मनोहरजी यांच्या माध्यमातून 6750 किलो इतक्या मोठ्या खिचडीचं जे स्वरूप या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ते आज या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे याची फलकृती, याचं सर्व श्रेय हे आमचे आदरणीय लोकनेते, या महाराष्ट्र राज्याचे वने सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवारजीचं आहे. या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेकानेक विश्वविक्रम व्हावे या उद्देशाने आदरणीय सुधीर भाऊ हे नेहमीच प्रयत्नरत आहे. आज त्याची फलकृती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. देशगौरव विश्वगौरव पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे मिलेट्सचं महत्त्व जे संपूर्ण देशाला, संपूर्ण विश्वाला समजून सांगितले, त्याची फलप्रूती, त्याची पूर्णता आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवारजीच्या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. निश्चितपणे आमच्यासाठी, सर्व चंद्रपूरकरांसाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणात आदरणीय सुधीर भाऊंचे सर्व चंद्रपूरकर अभिनंदन सुद्धा करते आहे. आणि ही खिचडी आता तयार सुद्धा झालेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील जे काही नागरिक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य सुद्धा आम्ही या ठिकाणाहून सुरू करत आहोत.
चंद्रपूर शहराच्या हद्दीतील शाळांमध्येही मध्यान्ह भोजन म्हणून खिचडी पोहोचविली जाणार आहे. चंद्रपूरकर नागरिकांनीही या पौष्टिक खिचडीचा स्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं kalepileshospital.com।